श्री स्वामी चरित्र सारांमृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करिता श्रवण, तेणे होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता पद्मानंद होय चित्ता. ओळखुये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यासी वानिती भले सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरिता. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती, जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दीन. नाना स्थाने फिरोण शोध करती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी. जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकित, एक पंचाग्नी साधन करीत, एक वायू भक्षिताती मौन धरिती कती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्वकर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहोण शिष्या सांगती गुह्य ज्ञान, एक <coughs> करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले. कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. हठयोग परम कठीण कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तयांते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्या धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती महिमा श्रींचा एकोणी. नरसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थांसी, जाणिले त्यांच्या हृदयगतासी अंतर्माजी आधीच. सन्मुख पाहोणी तयाला चक्र भेदांतला, एक श्लोक सत्वर म्हणला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री वाहू प्राणवायू. आश्चर्य करती सकळ असो झालिया काही वेळ समाधी उतरोणी तात्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठोनिया करती स्तुती धन्य धन्य ये यती मूर्ती केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवांचे. मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करायास केले बहुत सायास परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली तेणे माझी इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्म कृत्ये केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एक वेळी अक्कलकोटी पातले घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडून झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहोनिया. पाहोनी नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी लोकी धन्यता पावलासी वारयोषिता पाळोनी तियेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी मनी. मग जग सहजची सुरभ भुवनी अंती जासी सुखाने. एकोणी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील परी अंतरीची खूण यती तात्काळ जाणून पाहो लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. सिद्धी करोणी प्रसन्न वाढविले आपुले महिमान तेची वरयोषिते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हा पासोनी सिद्धी दिदली सोडोनी येवोनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यांसीही ज्ञान साचार समर्थ कृपेने जाहले. ऐसे सच्शिष्य अनेक श्री कृपेने ज्ञानी विशेष ज्यांनी ओळखिले आत्मरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अंमलांत अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्रींसमोर घालून साष्टांग नमस्कार मना माझे प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिधले श्रींच्या करी म्हणे मजवरी कृपा करी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी जाणिले अंतर.
त्यांचे पाहोणी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठले स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोणी. वासुदेवराव पाहोणी खिन्न झाला अंतकरणी. समर्थांते आपुली करणी नावडे सर्वता म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारिला बंडाचा त्यांत त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. काही कारण झाले संसारी मन विटले. मग प्रपंचा ते सोडिले भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामी चरणी. भजन पूजन निशिदिनी करिता ती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहोनी या विपरीत परी श्रीचरणी धरिले झडकरी. उभा राहिला काळदुरी नवलपरी जहारी. दीनवदन होनी दृढ घातिली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहोनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तात्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहोणी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती. बैला प्रती दिधली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. जयाची लीला अगम्य ध्याती जाते निगमागम. सुर नर वर्णिताती गुण अनादि सिद्ध परमात्मा. नाना रूपे नटोणी स्वेच्छे विचरे जो या जनी. भक्ता सन्मार्ग दाखवोणी भवसागरी तारित. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर. प्रकट झाले धरणीवर जगदुद्धारा कारणे. त्यांची पदसेवा निशिदिनी करोनी तत्पर सदा भजनी. विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविंशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु.